गंगा कदम या दृष्टीहीन महिला क्रिकेटपटू असून त्यांनी नुकत्याच झालेल्या महिलांच्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेमध्ये भारतीय संघासाठी उपकर्णधार म्हणून मोलाची भूमिका बजावली असून भारताने हा ऐतिहासिक विश्वचषक जिंकला आहे त्यानिमित्ताने गंगा कदम यांचं सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला यावेळी अपर जिल्हाधिकारी गणेश निरहाळी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी तहसीलदार उपस्थित होते दृष्टीहीन क्रिकेट खेळाडू गंगा कदम मूळ मूळगाव सोलापूर असून त्या एका शेतकरी कुटुंबातील आहेत त्यांच्या कुटुंबात सात बहिणी आणि एक भाऊ आहे त्यांचे वडील त्यांना क्रिकेटमध्ये करिअर करण्यासाठी नेहमी प्रोत्साहन देत असत त्या सध्या दादर येथील कीर्ती कॉलेजमध्ये मास्टर्स इन सोशल वर्क एम एस डब्ल्यूचे शिक्षण घेत आहेत गंगा कदम या भारतीय महिला दृष्टीहीन टी ट्वेंटी क्रिकेट संघाच्या उपकर्णधार असून त्यांनी महाराष्ट्राच्या संघाचे कर्णधारपद देखील भूषवले आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या पहिल्या दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाने विजेतेपद मिळवण्यात त्यांचा महत्वपूर्ण वाटा होता उपांत्य फेरीच्या सामन्यात त्यांनी एक्केचाळीस धावांची महत्वपूर्ण खेळी केली क्रिकेटच्या मैदानात त्यांच्या प्रभावी थ्रू आणि अष्टपैलू कामगिरीसाठी त्या ओळखल्या जातात त्यामुळे त्यांचा जर्सी क्रमांक झिरो झिरो सेवन असा आहे शेतकरी कुटुंबातून आलेल्या गंगा कदम यांनी दृष्टीही नसूनही आपल्या कठोर मेहनतीने आणि जिद्दीने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले स्थान निर्माण केले आहे त्यांची ही कामगिरी अनेक मुली आणि दिव्यांगांसाठी प्रेरणादायी आहे त्यांच्या या कामगिरीमुळे महाराष्ट्राचे आणि देशाचे नाव उंचावले आहे अशा शब्दात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला चॅनल ए जी न्यूज संपादक अंबादास गज्जम या यट्यूब चॅनल लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव